पार्वती पतये हर हर महादेव.
स्थापून हिंदवी स्वराज्य आपले शौर्याने लिहिली इतिहास गाथा. स्थापून हिंदवी स्वराज्य आपले शौर्याने लिहिली इतिहास गाथा. असा हा जाणता राजा तयाच्या चरणी सुखविते माता. असा हा जाणता राजा तयाच्या चरणी सुखविते माता. आजच्या कार्यक्रमाच्या पूज्य गुरुजन वर्ग व माझ्या बालमित्र मैत्रिणींनो, आज काय तुम्हाला सर्वांना माहितीच आहे. आज छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जयंतीनिमित्त मी तुम्हाला दोन शब्द सांगणार आहे, ते तुम्ही शांत ठिकाणी ऐकून घ्यावे ही माझी नम्र विनंती. सर्वजण ज्या मंगलमय दिवसाची पाहत होते आतुरतेने वाट. सर्वजण ज्या मंगलमय दिवसाची पाहत होते आतुरतेने वाट. सूर्याच्या सोनेरी किरणाने मिटला अंधार. सूर्याच्या सोनेरी किरणाने मिटला अंधार. उजाडली शिवदिनाची पहाट. उजाडली शिवदिनाची पहाट. प्रत्येकाच्या हृदयात निर्माण झाले शिवप्रेमाची लाट. प्रत्येकाच्या हृदयात निर्माण झाले शिवप्रेमाची लाट. अशा शिवरायांना वंदन करून करते मी माझ्या भाषणाला सुरुवात. अशा शिवरायांना वंदन करून करते मी माझ्या भाषणाला सुरुवात. आई जिजाऊंचे पुत्र गोरगरीब रयतेचे छत्र. आई जिजाऊंचे पुत्र गोरगरीब रयतेचे छत्र. शौर्य पराक्रमाचे महामेरू, शौर्य पराक्रमाचे महामेरू, साहसाची मूर्ती, खुशाल शासक महान योद्धे ज्यांचे राज्य परम प्रतापी महाराष्ट्राच्या अस्मितेचे मानबिंदू, हिंदवी स्वराज्याचे स्थापक राजाधिराज महाराज श्रीमंत योगी छत्रपती शिवाजी महाराजांना मानाचा मुजरा, मानाचा मुजरा, मानाचा मुजरा. आपण आज इथे सर्वजण सर्वप्रथम प्रसन्न मनाने आणि हसतीमुखी बसलो आहोत. आजचा हा सुवर्णमय दिन पाहण्याचे भाग्य आपल्याला लाभत आहे. पण शिवरायाने हिंदवी स्वराज्य निर्माण केले नसले तरी इतिहास वेगळा राहिला राहिला असता आणि वर्तमान महावैर राहिले असते. तरी माझा राज ज्यांची जयंती साजरी करतात कोण होते ते? ते छत्रपती शिवाजी महाराज. छत्रपती शिवाजी महाराज यांचे पूर्ण नाव शिवाजी शहाजी भोसले व त्यांच्या आईचे नाव राजमाता राष्ट्रमाता मासाहेब जिजाऊ. सह्याद्रीच्या कुशीतून एक हिरा चमकला. सह्याद्रीच्या कुशीतून एक हिरा चमकला. भगवा टिळा चंदनाचा शिवनेरी प्रकटला. भगवा टिळा चंदनाचा शिवनेरी प्रकटला. नाव घेतात ज्याचे अभिमानाने फुगते छाती. नाव घेतात ज्याचे अभिमान नाव घेतात ज्याचे अभिमानाने फुगते छाती. दैवत साऱ्या महाराष्ट्राचे राजे शिव छत्रपती. दैवत साऱ्या महाराष्ट्राचे राजे शिव छत्रपती. शत्रूस नडले लढले ते स्वराज्यासाठी. शत्रूस नडले लढले ते स्वराज्यासाठी. धन्य झाल्या त्या योगी पुरुषा आणि महाराष्ट्राची माती. धन्य झाल्या त्या योगी पुरुषा आणि महाराष्ट्राची माती. तलवारीचा आवाज गुंजला आठवणीत उभा सह्याद्री. तलवारीचा आवाज गुंजला आठवणीत उभा सह्याद्री. शौर्य पराक्रमाची मूर्ती राजे शिव छत्रपती. शौर्य पराक्रमाची मूर्ती राजे शिव छत्रपती. अशा या राजांचा जन्म एकोणीस फेब्रुवारी या सोन्याच्या दिवशी शिवनेरी एक तारा चमकला. जळणाऱ्या मातीला मुरगणाऱ्या मनाला. जळणाऱ्या मातीला मुरगणाऱ्या मनाला. हिंदवी जळणाऱ्या मातीला मुरगणाऱ्या मनाला हिंदवी स्वराज्याचा तेज देऊन गेला. हिंदवी स्वराज्याचा तेज घेऊन गेला. हिंदुस्थानात असा एकच राजा शिव छत्रपती होऊन गेला. हिंदुस्थानात असा एकच राजा शिव छत्रपती होऊन गेला.
थोर ज्या जिजामाता ज्यांची गाथा अपरंपार, थोर ज्या जिजामाता ज्यांची गाथा अपरंपार. शिवरायावर केलेला संस्कार हातात दिली तलवार, शिवरायावर केलेला संस्कार हातात दिली तलवार. शत्रूस झेलणारे वार शत्रूस करणारे ठार, शत्रूस झेलणारे वार शत्रूस करणारे ठार. हिंदवी स्वराज्य साकारणाऱ्या शिवबांना केले तयार, हिंदवी स्वराज्य साकारणाऱ्या शिवबांना केले तयार, शिवबांना केले तयार. आई जिजाऊंच्या आई जिजाऊंच्या प्रेरणेत असाध्य अवघड अशी स्वराज्याची वाट होती, असाध्य अवघड अशी स्वराज्याची वाट. मर्द मावळ्यांचे अनमोल साथ, मर्द मावळ्यांचे अनमोल साथ. शत्रूवर वार केले घेऊन हातात तलवार, शत्रूवर वार केले घेऊन हातात तलवार. अनेक संकटावर करून मात, उभे केले हिंदवी स्वराज्य दिमाखात, उभे केले हिंदवी स्वराज्य दिमाखात. शिवरायांचा इतिहास म्हणजे नाहीत नुसत्या पराक्रमाची कथा, शिवरायांचा इतिहास म्हणजे नाहीत नुसत्या पराक्रमाची कथा. त्यांचे जीवन म्हणजे धगधगच्या ज्वाला, या ज्वालेच्या वाटेला आला तो जळून खाकच झाला, या ज्वालेच्या वाटेला आला तो जळून खाकच झाला. तरी माझा राजा नाही विसरला स्त्री सन्मान आणि माणुसकीला, तरी माझा राजा नाही विसरला स्त्री सन्मान आणि माणुसकीला. धर्म काय असते दाखवून दिले जगाला, कोटी कोटी प्रमाण जिजाऊच्या शुभाला, कोटी कोटी प्रमाण जिजाऊच्या शुभाला. या शिवरायांबद्दल कितीही बोलले तरी कमीच, म्हणून मला एवढेच म्हणावेसे वाटते की हर हर महादेवाच्या नोंबती इथे जडेल का, हर हर महादेवाच्या नोंबती इथे जडेल का. स्वराज्याला शिवरायाचं सपन पुन्हा पडेल का, स्वराज्याला शिवरायाचं सपन पुन्हा पडेल का. जातीवरून दंगे इथे झेंड्यावरून पंगे, जातीवरून दंगे इथे झेंड्यावरून पंगे. आपल्याचेच युद्ध आता आपल्याच संगे, आपल्याचेच युद्ध आता आपल्याच संगे. माणसाला माणुसकीचा रोग थोडा जडेल का, माणसाला माणुसकीचा रोग थोडा जडेल का. स्वराज्याला शिवरायाचं सपन पुन्हा पडेल का, स्वराज्याला शिवरायाचं सपन पुन्हा पडेल का. रयते झाली हवालदारी राबणाऱ्या फासावर, रयते झाली हवालदारी राबणाऱ्या फासावर. मरणाला लाजणारा मरणाला लाजणारा कुठे दिसत नाही संभा, मरणाला लाजणारा कुठे दिसत नाही संभा. शंभूसारखा शूरवीर तरुण इथे जडेल का, शंभूसारखा शरून तू तरुण इथे जडेल का. कागद खाऊन शिवरायाला स्वराज्याचे सपन पुन्हा पडेल का, शिवरायाला स्वराज्याचे सपन पुन्हा पडेल का. कागद खाऊन रस्त्यावरच्या झुकून गेल्यात गाई, कागद खाऊन रस्त्यावरच्या झुकून गेल्यात गाई, झुकून गेल्यात गाई. पार्लरमध्ये रोज जाऊन सजतात आता आई.